एक धगधगता इतिहास, एक बेधडक व्यक्तिमत्व आणि एक न संपणारी भीती. dhananjay munde यांच्या राजीनाम्यानं राजकीय वादळ उठवलं, पण खरी दहशत त्यांच्या वडिलांची होती. pandit anna munde एक असा नेता ज्याच्या नावाने बीड जिल्हा हादरायचा, ज्यांच्या रांगड्या शैलीने विरोधक थरथरायचे आणि ज्याच्या आदेशाशिवाय सत्ता हलायची नाही. त्यांच्या आयुष्यातील एक गोळीबार, एक मृत्यू आणि एक संशयास्पद सत्य आजही बीडच्या राजकारणाला छेदून जातं. धनंजय मुंडेच्या राजकीय अस्तित्वावर जेव्हा प्रश्न उठतो, तेव्हा त्याच्या मागे उभं असतं एक सावट, पंडित अण्णा मुंडेचं. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांनी मंगळवारी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी आपल्या पीए मार्फत राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवला. मुख्यमंत्र्यांनी तो स्वीकारून पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे सुपूर्द केला. त्यामुळे dhananjay munde आता मंत्रिपदाच्या जबाबदारीतून मुक्त झाले आहेत. सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणातील फोटो व्हायरल झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी dhananjay munde यांना राजीनामा द्यावा लागला. गेल्या काही वर्षांपासून बीड जिल्हा आणि परळी तालुक्यात आपली मजबूत पकड बसवण्यात dhananjay munde यशस्वी ठरले होते. त्यांच्या आधी त्यांचे काका माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे बीड जिल्ह्याच्या राजकारणात मोठा दबदबा राखून होते. फक्त बीडमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि काही प्रमाणात राष्ट्रीय पातळीवरही गोपीनाथ मुंडे यांना एक दिग्गज नेता म्हणून ओळखले जायचे. गोपीनाथ मुंडे यांचा जन्म एका गरीब शेतकरी कुटुंबात झाला. त्यांच्या थोरल्या बंधूचे नाव पंडितराव मुंडे होते. pandit anna munde हे त्यांच्या ग्रामीण जीवनशैली, रांगडी भाषा शैली आणि कराऱ्या स्वभावासाठी ओळखले जायचे. लहान वयातच पंडित अण्णा यांच्यावर संपूर्ण घराची जबाबदारी आली होती. त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या शिक्षणासाठी स्वतःचे शिक्षण अर्धवट सोडले. गोपीनाथ मुंडे यांच्या प्रत्येक राजकीय संघर्षात पंडित अण्णा ठामपणे पाठीशी राहिले. पंडित अण्णांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात नाथरा गावच्या सरपंच पदापासून केली आणि पुढे बीड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदापर्यंत मजल मारली. मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव ते मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि मार्च दोन हजार दोन ते फेब्रुवारी दोन हजार पाच या दोन टर्म मध्ये त्यांनी बीड जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवले. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी जिल्ह्यात दीड हजार प्राथमिक शिक्षक भरतीचा ऐतिहासिक निर्णय घेतला. दिलेला शब्द पाळणारा आणि विरोधकांनाही विश्वासात घेऊन काम करणारा नेता अशी त्यांची ओळख होती. गोपीनाथ मुंडे यांनी आपल्या कन्या pankaja munde यांना विधानसभेची उमेदवारी दिल्यामुळे घरातच मतभेद निर्माण झाले. दोन हजार बारा मध्ये पंडित अण्णा आणि त्यांचे पुत्र dhananjay munde यांनी बंड पुकारले. त्यानंतर अजित पवार आणि दिवंगत नेते आर आर पाटील यांच्या उपस्थितीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांनी सिरसाळा जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवली, मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला. दोन हजार बारा साली बीड जिल्ह्यातील नाथरा गावात पोळा सणाच्या मिरवणुकीत उत्साहाच्या भरात पंडित अण्णा यांनी हवेत गोळीबार केला. या गोळीबारामुळे वृद्ध निवृत्ती मुंडे यांचा मृत्यू झाला. प्रारंभी ही घटना बैलाच्या धडकेतून मृत्यू झाल्याचे समजले जात होते, मात्र शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर गोळीबारामुळे मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. तपासादरम्यान पोलिसांना मिरवणुकीत पंडित अण्णा यांनी गोळीबार केल्याचे पुरावे मिळाले.
या प्रकरणी मृत व्यक्तीचे चिरंजीव विष्णू मुंडे यांनी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर पंडित अण्णावर गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र त्यांना कधीच अटक झाली नाही. विरोधकांनी राजकीय वरदहस्तामुळे कारवाई झाली नाही असा आरोप केला, तर dhananjay munde यांनी खुनाचे आरोप बिनबुडाचे असल्याचे सांगितले. दोन हजार सोळा साली हृदयविकाराच्या झटक्याने पंडित अण्णा मुंडे यांचे निधन झाले आणि त्यांच्यावरील आरोपावरील चर्चा थांबली. मात्र आजही dhananjay munde यांच्या विरोधात राजकीय आरोप झाले की त्यांच्या वडिलांवरील हा खटला चर्चेत येतो. बीड जिल्ह्याच्या राजकारणात पंडित अण्णा मुंडे यांनी आपला ठसा उमटवला, पण त्यांच्या आयुष्यातील काही वाद आजही राजकीय चर्चेचा भाग ठरतात. या संदर्भातील राजकीय विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.